काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अशोक चव्हाण यांचा राजीनामा मंजूर केलाय. अशोक चव्हाण हतबल होऊन काँग्रेसला सोडण्याचा निर्णय घेतला असा दावा असा आरोप काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपावर अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यावरून केलाय. भाजपा केंद्रीय तपास यंत्रणाचा विरोधी नेत्यांवर दबाव टाकण्यासाठी भाजपा याचा वापर करत आहे. भाजपा एक प्रकारे ब्लॅकमेल करत आहे असा आरोप प्रणिती शिंदेंनी केलाय. प्रणिती शिंदे म्हणाल्या, नुकतेच काँग्रेसचे मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी यांच्या पाठोपाठ आता अशोक चव्हाण यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. ही अतिशय दुर्दैवी बाब असून भाजपाचे हे षडयंत्र आहे. केंद्रीय तपास यंत्रणाचा विरोधी नेत्यांवर दबाव आणण्यासाठी वापर केला जातो. हा एक प्रकारे ब्लॅकमेल करण्यात येत आहे. यातून विरोधी पक्षातील नेत्यांना धमकावून त्यांना स्वतःकडे वळविण्याचा भाजपाचा प्रयत्न होत आहे. या त्रासापासून वाचवण्यासाठी अशोक चव्हाण हतबल होऊन काँग्रेसला सोडण्याचा निर्णय घेतला असा दावा प्रणिती शिंदेंनी सोलापुरात माध्यमांशी बोलताना केलाय.
नाही, तुम्ही बघू शकता की हे केवळ आणि केवळ ईडीच्या प्रेशरमुळे आणि जे अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं हे आपल्या समोर होतं सगळ्यांच्या. वारंवार रेड्स, वारंवार प्रेशर आणि अम, अ, वारंवार एक प्र- प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं आणि म्हणून कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला. नक्कीच काँग्रेससाठी ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. एक अ, महत्वाचं खूप मोठं अ, भारदस्त असं नेतृत्व असलेलं, पण हे बीजेपीची ही टॅक्टिकच आहे. अम, ते प्रेशर खाली प्रेशर दाखवून आणि ब्लॅकमेल करून अ, अटक असेल, ईडी असेल, अ, अ, प्रत्येकाला त्यांच्या भवितव्याचे विचार करायला लागते आणि त्या पद्धतीचं ब्लॅकमेल करून बीजेपी हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता त्यांच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करेल.
काँग्रेसचे दोन माजी मुख्यमंत्री अ, भाजपमध्ये येणार असं म्हटलं गेलं होतं.
तर हे सगळे बघा, ह्या सगळ्या अफवा साहेबांनी मी ऑलरेडी स्पष्टीकरण दिलंय, त्याबद्दल त्याबद्दल मला काही बोलायचं नाहीये, ते ते शक्य नाहीये.
त्यातले एक तर गेलेले आहेत, दुसरे अ, सुशीलकुमार शिंदेचं पण नाव चालू आहे.
पण अर्थात जे जे काही आज चव्हाण साहेबांना हा निर्णय भीतीपोटी असेल, प्रेशरमुळे असेल, तो निर्णय घेतला घेण्या घेतला तो अतिशय काँग्रेससाठी दुर्दैवी.
म्हणजे काँग्रेसच्या विचाराचा हा नेता होता, अ, भाजपमध्ये आता त्या वाटचालीकडे जातो, म्हणजे एकीकडे दोन टोकाचे विचार आहेत.
सध्या त्यांनी राजीनामा पक्षाचा दिलाय, काँग्रेस पक्षाचा. त्यांची पुढची काय असणार आहे ते अजून त्यांनी डिक्लेअर केलं नाही. नक्कीच त्यांचे वडील मुख्यमंत्री होऊन गेले, त्यांच्या मिसेस पण आमदार होत्या. मी त्यांच्याशी देखील बोलली तर एकंदरीतच जो जे स्ट्रेस लेवल होतं, ज्या पद्धतीत त्यांच्याबरोबर माइंड गेम्स खेळले गेले भाजपकडून, त्याचा तुम्ही म्हणजे मी काय रेकॉर्डवर नाही आणू शकत, पण असा विचार केला तर अतिशय हताश होऊन त्यांनी हा निर्णय घेतला.
अजून काही लोकांना असा त्रास देणं सुरू आहे अजून काँग्रेसमध्ये?
शंभर टक्के खूप जणांना, तुम्हाला माहिती आहे पेपरमध्ये दररोज येतं ज्या पद्धतीत ते त्रास देतात आणि ह्या लेवलचं राजकारण हे पहिल्यांदाच आपल्या देशात किंवा आपण महाराष्ट्रात बघत आहोत.
ते आपल्या ते कुठेतरी अ, कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय आपल्याला कुठे.
माझ्याबद्दल अफवा पसरवतायत, मला ते ईडीबीडीचं काही आमच्याकडे नाहीच आहेत संस्था.